नमस्कार, मी करणसिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी आरक्षण सोडत या आठवड्यात निघण्याची शक्यता आहे. निवडणुकीनंतर आता महापौर कोण होणार याची चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे मुंबईकरांनी तब्बल एकशे तीस महिला नगरसेविका निवडल्या आहेत. पुरुष नगरसेवकांची संख्या केवळ सत्त्याण्णव एवढी आहे. त्यामुळे पालिकेत महिला आरक्षण निश्चित होऊन महिलेची महापौर म्हणून निवड झाल्यास पालिकेच्या चाव्या महिलांच्या हाती येतील. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईतील वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचं अभिनंदन करत त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. त्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या सर्व एकोणतीस नवनिर्वाचित नगरसेवकांशी संवाद साधलाय. प्रत्येक प्रभागात लोकांना प्रत्यक्ष दिसून येईल असा सकारात्मक बदल घडवावा अशा सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्या. नाशिकमध्ये महापालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठी विविध राजकीय पक्षांकडून जोरदार लॉबिंग सुरू आहे. नव्या शासन निर्णयामुळे स्वीकृत नगरसेवकांची संख्या वाढण्याची शक्यता असून त्यामुळे अनेक इच्छुकांमध्ये आशा पल्लवित झाल्यात. प्रत्येक दहा निवडून आलेल्या नगरसेवकांमागे एक स्वीकृत नगरसेवक नेमण्याचा पर्याय समोर आहे. या प्रमाणानुसार भाजपला सात, शिंदेच्या शिवसेनेला दोन आणि ठाकरेंच्या शिवसेनेला एक स्वीकृत नगरसेवक मिळू शकतो. पक्षांतर्गत हालचाली वाढल्या असून अंतिम निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अमरावती महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या राजकारणात युवा स्वाभिमान आणि आमदार रवी राणा केंद्रस्थानी आलेत. चालू आठवड्यात महापौर पदाचं आरक्षण जाहीर होण्याचे संकेत असून त्या पार्श्वभूमीवर शिंदे सेना, बसपा आणि ठाकरेंच्या सेनेच्या नेत्यांनी रवी राणांची युद्धस्तरावर बोलणी त्यांची सुरू आहे. युवा स्वाभिमानने पंधरा जागांवर विजय मिळवल्याने सत्ता स्थापनेत त्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. नवी मुंबईतील सानपाडा विभागात अज्ञाताने अनोखी बॅनरबाजी केली. बनायेंगे भी हम, मिटाएंगे भी हम असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. एकाच घरात तीन तिकीट दिल्याने Shivsena शिंदे गटात मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. याच अनुषंगाने Shivsena शिंदे गटाच्या पराभवानंतर ही बॅनरबाजी करण्यात आल्याने हा चर्चेचा विषय बनलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दारुण पराभव स्वीकारावा लागल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा कंबर कसले. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने अजित पवार भाजपला धक्का देणार आहेत. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शरद बट्टे पाटलांचा आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एमआयएमने मोठी झेप घेतली. त्या अनुषंगाने काल रात्री झालेल्या गझल कार्यक्रमामध्ये उत्साही नवनिर्वाचित नगरसेवकांकडून आणि समर्थकांकडून इम्तियाज जलील यांच्यावर पैशांची उधळण करण्यात आले. पैशांची उधळण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. महापालिकेत मोठा विजय मिळाल्यानंतर निवडणुकीसाठी कायम ऍक्शन मोडवर असलेल्या भाजपने छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेची तयारी सुरू केली. जिल्हा जिल्हा परिषदेच्या बासष्ट गट आणि पंचायत समितीच्या एकशे सव्वीस जागांसाठी तब्बल नऊशे पन्नास जणांनी भाजपकडे उमेदवारी मागितली. यवतमाळमध्ये सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलंय. आरोपीकडून सोन्या चांदीचे दागिने तसेच विविध चोरीच्या वस्तू असा मिळून पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीने नऊ घरफोड्यांची कबुली दिली. नागपूरच्या सक्करदर परिसरात घंटा गाडीवर काम करत असताना कचऱ्याचा संपूर्ण राडा हा अचानक अंगावर कोसळल्याने एका कंत्राटी सफाई कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त केली जात असून महापालिका आणि संबंधित कंत्राटी कंपनीच्या निष्काळजीपणावर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.